जर कोणाला आपण मानसिक छळ केला, त्याचा अपमान केला, त्याला सतत धमक्या दिल्या आणि त्यामुळे त्यांनी जर आत्महत्या केली तर आत्महत्येस प्रवृत्त केल्यामुळे अबेटमेंट ऑफ सुसाईड या तीनशे सहा कलमांतर्गत जे आयपीसी कलम आहे आणि कलम एकशे सात नुसार त्या व्यक्तीवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होतो. कारण कोणत्याही व्यक्तीला तुम्ही मानसिक छळ कराल, धमक्या द्याल किंवा त्याचा सतत अपमान कराल ज्याच्यामुळं त्याच्या मानसिकतेला ठेच पोहोचेल, तर ती तुम्ही घडवून आणलेली हत्या आहे. त्याला आत्महत्या हे नाव देऊन तुम्ही त्याला प्रवृत्त केलं आहे, अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होऊ शकतो. कारण उचकवणे, इन्स्टिगेशन हे सगळ्यात मोठी गंभीर गोष्ट आहे. सध्या आत्महत्येचं प्रमाण वाढत आहे आणि जबाबदार व्यक्तीवर गुन्हा दाखल होतो आहे तो या तीनशे सहा नुसारच किंवा कलम आयपीसी कलम एकशे सात नुसार त्याच्यावर अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल होतात. एखाद्याचा अपमान करणं किंवा मानसिक छळ करणं हा गुन्हा आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्यासाठी दहा वर्षाची शिक्षा होऊ शकते.